भरतजी, या रायगडाच्या पायथ्याशी रक्त सांडलं, आज दिवस बदलला, रक्तदान होत आहे शिवाच्या कृपेनं, भगतसिंगाच्या कृपेनं. आणि म्हणून त्यांचंही खरं तर मनपूर्वक त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि भरत शेठजी कडून खरं तर ते आमचे मित्र आहे, अतिशय जवळचे मित्र आहे आणि त्यांच्या सोबत खरं तर आम्ही हा तह झाला होता आणि आम्हाला गुवाहाटीला जावं लागलं होतं आणि आम्ही त्याच्यात बदनामही खूप झालो, पण त्या बदनामीत आम्हाला भेटलं ते दिव्यांग मंत्रालय. ही अभिमानाची गोष्ट आहे. एकनाथजी शिंदे सारखा खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीला जपणारा माणूस मुख्यमंत्री झाला नसता तर कदाचित हे दिव्यांग मंत्रालय आमच्या नशिबी आलं नसतं. भारतातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय इथं आलं, त्यांचं आम्ही नेहमीच ऋणी राहू. पण त्या मंत्रालयात आता त्या किचन मध्ये, त्या स्वयंपाकघरात तांदूळ पाहिजे, जेवायला खायला काहीतरी पाहिजे. तसं पाहिलं तर 2016चा कायदा आणि 95चा कायदा काय म्हणतो, प्रत्येक संस्थेनं 5% खर्च केला पाहिजे बजेटमधून. राज्याचं बजेट 6 लाख नाही, आता 10 लाख कोटीचं जाहीर केलं. 10 लाख कोटीमध्ये 5% जर पकडलं तर 50,000 कोटी माझ्या दिव्यांगाच्या नशिबी आलं पाहिजे. पण येतो किती? 1400 कोटी. आणि 1400 कोटीमध्ये 1200 कोटी हे फक्त कर्मचाऱ्यावर खर्च होतं, उरलेले 150 कोटी शिष्यवृत्तीवर जातं आणि 50-60 लाख दिव्यांगाच्या नशिबी 50 कोटी येतं. त्याच्यातला भ्रष्टाचार आणि मग यांना भेटणारी योजना हा मोठा विषय आहे, तो मी काही छेडणार नाही. आणि म्हणून भरतजी आपण आलात, आम्ही आनंदी झालो, आपले आभारी आहे. खरं तर या खऱ्या संघर्षाच्या भूमीमध्ये एक नवीन संघर्षाचा अंत होऊन आनंद उत्सव करायला आम्ही इथं आलो पाहिजे आणि तुम्ही त्याला हजर झाले पाहिजे अशा अपेक्षा करतो आणि इथे हे दोन शब्द संपवतो.
साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आज माझ्या या पुण्य आणि पावन भूमीमध्ये बच्चू भाऊ, मी पहिलं आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. आज गेली 3 दिवस आपण ज्या माझ्या दिव्यांगांसाठी, त्यांच्या मागण्यासाठी, त्यांच्या हितासाठी, त्यांच्या चांगुलपणासाठी जे आज अन्नत्याग उपोषण तुम्ही केलंय आणि जे माझे दिव्यांग मंडळी तुमच्या एका शब्दाखातर एवढ्या मोठ्या संख्येने 3 दिवस येत आहेत जात आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आज जे काय आपण रक्तदान शिबिर, चांगली माणसं तर सगळेच रक्तदान करतात, परंतु दिव्यांगाचा मोठेपण किती आहे हे दाखवण्याचं काम बच्चूभाऊ आपण केलं, त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा माझ्या या रायगडच्या वतीने धन्यवाद.
आपण पुण्यभूमीमध्ये जे काम हातामध्ये घेतलंय ते यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा तुम्हाला पहिला शब्द आहे. आज जर आपण बच्चू भाऊ कुठून आले हे किती जणांना माहिती आहे मला नाही माहिती, परंतु जवळजवळ 800 किलोमीटरचा फरक असेल मला वाटतं, 900 किलोमीटरच्या लांबून आज आपल्या ह्या पुण्यभूमीमध्ये बच्चू भाऊ आलेले आहेत. ते केवळ आपल्या दिव्यांगांना न्याय मिळावा, त्यांचा हक्क मिळावा यासाठी त्यांनी हा मार्ग पत्करला. मला 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी पत्र दिलं की तुम्ही जाऊन बच्चू भाऊंचं उपोषण सोडायचं आणि ते आज. म्हणून मी काल भाऊ तुम्हाला फोन केला, परवाही फोन केला. काल जरा तब्येत तुमची डाऊन झाली, आम्ही टीव्ही वरती पाहिलं, थोडी काळजी पण वाटली. परंतु आमच्या डॉक्टर आणि त्या मंडळींनी तुमची काय बीपीची लेवल, इतर काय तुम्हाला थोडाफार त्रास झाला तर लेवल केला, जरा बरं दिसत आहे. म्हणजे ह्या भूमीतनं तुम्ही सुखरूप जा, तुम्हाला अडचण काय येणार नाही आहे. म्हणजे भाऊने ज्या काय मागण्या केलेल्या आहेत त्याची मीटिंग 2 ते 3 तारखेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्रीने आम्ही सर्व मंडळी त्यांच्या समेत कालच शब्द दिला. मी पण काल साहेबांना फोन केला, दोन्ही मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आपल्याला जे सांगितलं ती पण जबाबदारी आम्हाला आमची पण आहे. सत्तेमध्ये आम्ही आहोत आणि सत्तेचा प्रतिनिधी म्हणून आज मी इथे आलेलो आहे. आज भाऊने रायगडचाच पायथा का निवडला याचं पण काही कारण असू शकतं. त्याचं अनेक ठिकाणी कुठे ना कुठेतरी घेता आलं असतं, परंतु या पुण्य आणि पावन भूमीमध्ये त्यांनी हा जो काय संकल्प केलेला आहे तो तडीत जायला पाहिजे, निर्णयाकडे यायला पाहिजे, म्हणून त्यांनी ती योग्य जागा निवडलेली आहे आणि म्हणून आमचं कर्तव्य बनत आहे. आम्ही हो आपल्या इथे आलेले जेवढे दिव्यांग आहेत त्यांना फक्त विचारायचं की तुमचे जे कार्यक्रम केले जातात त्या कार्यक्रमांमध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असतो? कुठल्याही बाबतीत त्यांनी सांगावं कोणी की शेठकडे आले आणि शेठनी कधी कुठली बाब नाकारले, कारण आम्हाला संकेत आहे. ईश्वराने काय सांगितलं, गोरगरीब जनता, दिव्यांग मंडळी, पूर्वी आपण त्यांना आंधळे, लुळे, पांगळे असे म्हणायचो, यांची सेवा करा. या दिव्यांगाची सेवा केली तर ती ईश्वराची सेवा केली जाते असं शास्त्र सांगतं. म्हणून आमच्या इथे आलेला कोणीही बिचारा तो आशेने अपेक्षेने येत असतो. काही कोणाच्या अडचणी असतात आणि त्या जर आमच्यासारख्या धडधाकट माणसाने जर दूर नाही करू शकलो तर मग हे मंत्रीपद, हे आमदारकीचं पद कशासाठी? आणि म्हणून तुम्ही कुठल्याही दिव्यांगाला, कारण आपल्या इथं पण आपली प्रहारची आपली मोठी संघटना आहे, त्यानंतर दुसरे पण काय आहेत, काय लोकांना मोठे पण नाही मिळाला तर मग ते इकडे तिकडे घर शोधतात, जसे आमच्या आता काही विरोधक शोधताय त्याप्रमाणे काही मंडळी वेगळ्या पण आम्ही सगळ्या संघटनांना आमचा लक्ष एकच, ते दिव्यांग आहेत त्यांना मदत करणे. म्हणजे एक दोघं तर दिव्यांग आहेत, ते अथलेटिक्स मध्ये खेळायला जातात, तर त्यांना दिल्लीपर्यंत आपण पाठवलंय. त्यांची राहण्याची, जाण्याची, येण्याची सगळी व्यवस्था, काय काय लोक बॉडी बिल्डरचे शो दाखवतात, त्यांना आम्ही सहकार्य करत असतो. केलं का? काल आमचा कोलगावचा महाराष्ट्र लेवलला कबड्डी म्हणून खेळला राणे का राणे, म्हणजे यांना आपण सगळ्यांनी जर थोडी थोडी ऊर्जा दिली तर मगाशी भाऊने सांगितल्याप्रमाणे आपण त्यांचे कोण डोळे बनवू शकतो, कोण कान बनवू शकतो, कोण जीभ बनवू शकतो, कोण हात बनवू शकतो, कोण पाय बनवू शकतो. म्हणजे एक वेळ धडधाकट माणसाला सहकार्य करू नका, परंतु दिव्यांगांना सहकार्य करा. हे आमची तुम्हाला सगळ्या माझ्या कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांना आमची विनंती आहे. राहिला प्रश्न तो 5% निधीचा, मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्र शासन असेल, हा निधी त्यांना त्याच पद्धतीने मिळायला पाहिजे. त्याला तडीस नेण्यासाठी आपण जी काय मीटिंग करणार आहोत त्यामध्ये ह्या निर्णयाला आपण तडीस नेण्याचा प्रयत्न करूया. आणि दिव्यांगांना स्वावलंबी कसं बनवता येईल, स्वतःच्या आधारावर आता 1,500 रुपये आम्ही देतोय, शासन 1,500 रुपये देतोय, पण आम्हाला असं वाटतंय की दिव्यांगांना ते जास्त मिळायला पाहिजे, कारण त्यांना दुसऱ्यावरती काय काय लोकांना अवलंबून राहावं लागतं. बिचाऱ्यांना ते त्यांना वरती गेले, हे मला जरा बाजूला त्यांना वरती होईल होय काय?